नमस्कार, maha M T बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर नितेश काळे व्हिडिओग्राफर आहेत. आत्ता दोन तासापूर्वी बांगलादेशमध्ये एक क्रांती झाली किंवा एक कू ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात तसा प्रकार झाला आणि बांगलादेशच्या ज्या पंतप्रधान होत्या Sheikh Hasina वाजेद, गेले अनेक वर्ष त्या पंतप्रधान आहेत, त्यांची उचलबांगडी झाली. हा सगळा घटनाक्रम कसा झाला त्याच्याबद्दल आपल्याशी बोलायचं आहे. शिवाय त्या घटनाक्रमाचा भारतावरती काय परिणाम होईल, एकूणच जागतिक परिप्रेक्ष्यात हे कसं दिसतंय त्याच्याहीबद्दल आपण थोडंसं बोलूया. असं आहे की मी एकोणीस जुलैला या विषयावरती एक व्हिडिओ केला होता दोन आठवड्यापूर्वी. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बांगलादेशमध्ये ही जी काय आंदोलनं चालली आहेत ती आंदोलनं निश्चितपणे बाहेरच्या देशातनं त्याला खतपाणी मिळतंय, कारण त्यांनी बांगलादेशमध्ये जी रिझर्वेशन सिस्टीम होती म्हणजे आरक्षण पद्धती जी होती कशाकरता, सरकारी नोकऱ्यांकरता, त्या आरक्षण पद्धतीच्या विरुद्ध विद्यार्थ्यांनी ती आंदोलनं सुरू केली होती. आता पुढे पाहिलं तर असं दिसतं की विद्यार्थी संघटना छात्र शिबिर अशी एक होती आणि ती संघटना जमाते इस्लामच्या सदस्यांची होती आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्या संघटनेला जे पाठबळ होतं ते पाकिस्तानच्या I S आयचं पाठबळ होतं. आता ही बातमी माहीत असून जर Sheikh Hasina वाजेद यांच्या सरकारने त्याच्या विरुद्ध काही कठोर आणि तातडीची उपाययोजना केली नसली तर जे परिणाम झाले तेच होणार होते असं मला वाटतं. कारण पाकिस्तानचा इतका उघड त्याच्यामध्ये हात होता, तर हे झाल्यानंतर सुद्धा Bangladesh सरकारने काही कठोर योजना का वापरल्या नाही ते बघायला पाहिजे. काल रात्री बांगलादेशामध्ये ढाक्यामध्ये सगळे विद्यार्थी गोळा व्हायला लागले होते, कारण त्यांनी आज सहा ऑगस्ट रोजी, आज नाही उद्या सहा ऑगस्ट रोजी लॉंग मार्चचं आयोजन केलं होतं. म्हणजे काय म्हणले होते की सगळ्या बांगलादेशातनं विद्यार्थी येतील आणि एकत्र होऊन ते संसद भवन, ज्याला ते गणभवन म्हणतात, त्या गणभवनावरती ते चाल करून जातील असा काहीसा हाच प्रयोग त्यांनी पाकिस्तानात केलेला आहे. इस्लामाबादला ते नाही का लॉंग लॉंग मार्च इम्रान खानचं सगळे प पक्षाचे लोक घेऊन गेले होते. आता याची सुरुवात कशी झाली आहे बघा. Sheikh Hasina सात जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे आत्ता याच वर्षी निवडून आलेल्या आहेत. तिथे सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीत त्यांना पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त सीट मिळाले. लक्षात घ्या, पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त सीट. पण या निवडणुकांच्या आधी त्यांनी स्वतःचा सरकारचा राजीनामा देऊन एक काळजीवाहू सरकार स्थापावं अशी मागणी त्यांचा प्रमुख विरोधी पक्ष B N B B N P म्हणजे Bangladesh नॅशनलिस्ट पार्टी म्हणजे खालिदा झिया म्हणून ज्या आधीचे हुकुमशाह होते जियाउर रहमान, जे लष्करी हुकुमशाह होते, त्यांच्या पत्नी, त्या काही दिवस पंतप्रधान देखील होत्या, त्या भारताच्या शत्रू आहेत. तर त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही राजीनामा देऊन काळजीवाहू सरकार स्थापन करा, म्हणजे त्याच्यात आम्हालाही घ्या, असा त्यांचा अर्थ होता आणि त्याला Sheikh हसीनांनी नकार दिला होता.
म्हणून यांनी काय सांगितलं, आम्ही निवडणुकीत भागच घेणार नाही. आणि एकूण मतदान फक्त चाळीस टक्के झालं होतं. हा एक भाग आपण लक्षात घेतला पाहिजे. परंतु तितक्या चाळीस टक्के मतदानात सुद्धा पंच्याहत्तर टक्के सीट जर Sheikh Hasina मिळाल्या होत्या तर त्यांची आवामी लीग ही पार्टी ही नक्कीच लोकप्रिय पार्टी होती आणि सगळं व्यवस्थित चालू होतं. परंतु त्यानंतर मध्येच काय झालं, मी गेल्या व्हिडिओत सांगितलं होतं की Sheikh Hasina चीनला गेल्या होत्या. चीनमध्ये त्यांना सांगितलं होतं की पाच अब्ज डॉलरचं आम्ही तुम्हाला कर्ज देऊ. प्रत्यक्ष तिथे गेल्यावर त्यांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली आणि म्हणले आत्ता तुम्हाला दोन पॉईंट आठ अब्ज डॉलरचंच कर्ज देऊ. हे ऐकल्यावर Sheikh Hasina त्यांना धन्यवाद, thank you म्हणल्या आणि तातडीने परत आल्या. आणि त्यांनी सांगितलं हा जो तिस्ता नदीचा प्रोजेक्ट आहे हा आम्ही भारताबरोबर सॉल्व्ह करणार आहोत, कारण तिस्ता नदी भारत आणि बांगलादेशातनं वाहते, चीनचं तिथे काही कामच नाही. ही अर्थात गोष्ट चीनला नक्कीच झोंबली. आता चीनने जे पाळलेले कुत्रे आहेत त्याच्यातला एक कुत्रा म्हणजे उत्तर कोरिया, त्याचा इथे संबंध नाही, पण दुसरा कुत्रा म्हणजे पाकिस्तान. त्यामुळे चीनने पाकिस्तानला फूस लावली. शिवाय अमेरिका सध्या भारताची जी प्रगती चालली आहे त्या प्रगतीवरती अमेरिकेचा रोष आहे. त्यामुळे मला तर असं नक्की दिसतंय की अमेरिका, चीन आणि पाकिस्तान या सगळ्यांनी मिळून हे कारस्थान शिजवलं आणि Sheikh Hasina विरुद्ध आरक्षणाचा एक भोंगा उभा केला आणि आंदोलन सुरू केलं. आणि मी म्हटलं असं छात्र शिबिर ही संघटना त्या आंदोलनामध्ये सामील होती. ते सगळे जमाते इस्लामीचे गुंड होते आणि त्यांची गुंडगिरी सगळ्या जगाने पाहिली, कारण टी व्हीवर गेले पंधरा दिवस जूनपासून हे आंदोलन चालू आहे. आपल्याला दिसतंय की हे हे नुसते तोडफोड करतायत, सरकारी संपत्तीची नासधूस करतायत. सरकारी संपत्तीची नासधूस बांगलादेशसारख्या गरीब देशात करणं हे अतिशय घातक असतं, कारण त्याचे पैसे पुन्हा बांगलादेशात लोकांना द्यायला लागतात. परंतु या आंदोलनाला बाहेरची फूस होती आणि ते अतिशय जोराने आंदोलन सुरू झालं होतं. आणि आता हा लॉंग मार्च येणार हे जेव्हा सरकारला कळलं तेव्हा सरकारने कालपासूनच अनिश्चित काळाचा कर्फ्यू लावलेला होता, इंटरनेट बंद केलेलं होतं. का कोणास ठाऊक आज इंटरनेट त्यांनी सव्वा वाजता उघडलं, कशाला उघडलं माहीत नाही. आणि झालं काय की आंदोलनाची प्रखरता इतकी वाढली, सहा नेत्यांना, आवामी लीगच्या सहा नेत्यांना दगडांनी ठेचून ठार केलं आंदोलकांनी. आणि काय सांगायचं की आधी आंदोलन होतं की आरक्षणामध्ये जे तुम्ही बांगलादेशच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांकरता किंवा वंशजांकरता रिझर्वेशन तीस टक्के ठेवलंय ते काढून टाका. आता ते काढून टाकलं, अठरा टक्के केलं, पण कोर्टाने पुन्हा तीस टक्के ते रिझर्वेशन आणलं, तेव्हा यांनी पुन्हा ते तीस टक्के लावलं, तर यांनी पुन्हा दंगल केली. मग सुप्रीम कोर्टसुद्धा बांगलादेशचं जरा असंच दिसतंय, कारण त्यांनी सांगितलं की आता हे रिझर्वेशन पाच टक्के असेल आणि त्या पाच टक्क्यामध्ये तीन टक्के फक्त स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना असेल. आता खरं थांबायला पाहिजे ना आंदोलन, आंदोलन थांबलेलं नाही. आता त्यांनी काय सांगितलं की आता आम्हाला Sheikh Hasina राजीनामाच हवा. म्हणजे मूळ कारण या आंदोलनाचं हेच होतं, त्यांना Sheikh Hasina सरकार पाडायचं होतं. निवडणुकीत जिंकून येण्याची शक्ती नाही, सरकार पाडायला मग काय, आंदोलनं करायची, आगी लावायच्या. अगदी राहुल गांधी जे म्हणतात त्याचं प्रात्यक्षिक आपल्याला बांगलादेशात दिसतंय. टूलकिटची लोकं येऊन कसं आंदोलन करतात, ते आंदोलन करून जनतेला कसं भयभीत करतात आणि भयभीत केलेल्या जनतेला नंतर वाचवणारा कोण असतो, तर या इस्लामी देशांमध्ये सैन्य असतं. त्यामुळे बांगलादेशचे सध्याचे जे सैन्य प्रमुख आहेत त्यांचं नाव आहे वकार उज जमान. हे वकार उज जमान तेवीस जूनला सैन्य प्रमुख झालेत बरं का. आणि यांचे सासरे हे ॲक्च्युली आधी सेनाप्रमुख होते आणि ते आपल्या शेख हसीनांच्या नात्यातले आहेत. त्यांचे काका वगैरे काहीतरी लागतात, ते काका मामा, त्यांचं नातं कुठलं आहे मला माहीत नाही. त्यांची मुलगी, यांची एक चुलत बहीण आहे, ती त्यांची सून आहे, असं ते सगळं नात्यांचं कडबोळ आहे. असं असून सुद्धा वकारुज्जमाननी शेख हसीनांना सांगितलं की तुमच्या जीवाची शाश्वती जर ठेवायची असली तर तुम्ही ताबडतोब देश सोडणं हिताचं आहे. आणि शेख हसीनांना माहिती आहे की असं केलं नाही तर काय होतं, कारण त्यांच्या वडिलांना मला वाटतं चौऱ्याहत्तर साली शेख मुजीबुर रहमान त्यांच्या सगळ्या कुटुंबासकट सगळ्यांना सैन्याने गोळ्या घातल्या. या केवळ परदेशात होत्या म्हणून वाचल्या आणि आज त्या इथे उभ्या आहेत. त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला. आधी त्या म्हणल्या की आम्ही मोटार घेऊन जाऊ, पण मग लक्षात आलं मोटारीला वाटेत कुठेही धोका पोचू शकतो. हेलिकॉप्टरनी त्या निघाल्या. सुरुवातीला कळलं नव्हतं कुठे निघाल्या. हेलिकॉप्टरनी निघून त्या Agartala ला आल्या, कारण बांगलादेशहून Agartala फार तर वीस मिनिटाची फ्लाईट आहे. Agartala हून त्या विमानाने दिल्लीला येत आहेत. आणि आता अशी बातमी आहे की त्या भारतातही राहणार नाही आहेत, त्या दिल्लीहून विमानतळावरूनच परस्पर लंडनला जाणार आहेत. जीवाची शाश्वती नाही. भारतात सुद्धा इस्लामी गुंड काही कमी नाही आहेत, कोणीही त्यांच्यावरती मारेकरी घालू शकतात. कारण आता काय झालंय की त्या वकारुज्जमाननी सांगितलं मी पत्रकार परिषद घेणार आणि अंतरिम सरकार स्थापन करणार. लक्षात घ्या, अंतरिम सरकार स्थापन करणार सैन्य. याच्या आधी हाच प्रकार झालेला आहे. सैन्य असं सरकार स्थापन करतं, त्यानंतर सैन्यच सगळा कंट्रोल घेतं. कारण आता काय झालंय, या सगळे जे आंदोलक आहेत त्यांना रक्ताची चव लागलेली आहे, त्यांना आंदोलन करण्याची आपली शक्ती समजलेली आहे. आगी लावायच्या, लोकांना मारायचं, लोकांना धमकवायचं, हिंदू मंदिरांवरती हल्ले करायचे, ती स्टँडर्ड पद्धत असते या देशांची. हे सगळं करायचं, लोकांना धमकवायचं. एकदा लोकांना धमकवलं की लोक आपण म्हणून ते करतात. आता हा प्रकार जर आटोक्यात आणायचा असला तर सैन्यांनी ताबा घ्यायला पाहिजे. सैन्यांनी तर अशी बातमी आहे की ढाका आणि बांगलादेशातल्या पोलिसांनाही घरी बसवलेलं आहे. ते म्हणले आम्हीच आता यांच्याशी निपटून घेऊ. कारण दिसत असं होतं की टी व्हीवरती दिसली ही दृश्य की स आंदोलक चाललेत आणि सैन्याचे जे माणसं आहेत त्यांच्यावरती कंट्रोल करायला ते त्या आंदोलकांना आगे बढो सांगतायत. म्हणजे कुठेतरी सैन्य, आंदोलक, जमाते इस्लामी यांची आतून हातमिळवणी झाली आहे, जी शेख हसीनांना कळलीच नाही.
तिच्या वडिलांच्या बाबतीत हेच झालं होतं, त्यांना कळलंच नाही की सैन्य आपल्या विरुद्ध कारस्थान करतंय. Sheikh Hasina ची तीच परिस्थिती झालेली आहे. त्या जीवानिशी सुटल्या तरी स्वतःची बहीण आणि स्वतःची मुलगी या दोघींना घेऊन त्या पळून गेलेल्या आहेत. त्यांना पळून सामानसुद्धा गोळा करायला वेळ मिळाला नाही असं सांगतात. एका तासात पंचेचाळीस मिनिटात म्हणजे पाऊण तासात तुम्ही इथनं निघा असा जनरलनी त्यांना सल्ला दिला होता. तिकडे त्यांचा मुलगा सजीब वाजेद जो अमेरिकेत आहे त्यांनी ईमेल लिहिली होती जनरलला का Twitter वरती पाठवलं होतं की तुमची ड्युटी आहे संविधानाचं संरक्षण करा, संविधानाने बहुमताने आणून दिलेल्या सरकारचं रक्षण करा, ती तुम्ही बजावली पाहिजे. त्यांचं कोण ऐकतं? तिथे बसून तुम्ही काय वाटेल ते लिहाल. यांना इथे सामना करायचा आहे परिस्थितीशी. कदाचित या वकारुज्जमांना सत्तेची हवा लागली असेल किंवा यांना जमाते इस्लामी आणि कारण बांगलादेशामध्ये पहिलेपासून दोन पक्ष आहेत. जमाते इस्लामी हे पाकिस्तानवादी लोक आहेत, इस्लामी आहेत आणि इस्लामी असल्यामुळे पाकिस्तानची भांडण त्यांना आवडत नाही, त्यांना उर्दू भाषा जास्ती आवडते. तर या लोकांनी कदाचित जनरलला आपल्या बाजूने वळवलं असेल. आणि एकदा Sheikh Hasina गेल्या, बरं त्या शहात्तर वर्षाच्या आहेत, त्या आता गेल्या आहेत, त्या परत येण्याची शक्यता मला तरी दिसत नाही आहे. कारण आता जे सरकार स्थापन होईल अंतरिम सरकार, ते जर अवामी लीगच्याच लोकांचं असलं, सहसा अंतरिम सरकार असं असत नाही, अंतरिम सरकारमध्ये विरोधी पक्षांच्याही लोकांना घेतात. ज्या पक्षाने निवडणूकच लढवली नाही Bangladesh नॅशनलिस्ट पार्टी, त्या पक्षाचं सरकार हे घेतील. बरं, याच्या एक दिवस आधी जमाते इस्लामी संघटनेवरती बंदीच आणली आहे. Sheikh Hasina ंनी ही ड्रास्टिक स्टेप घेतली होती. कदाचित त्या संघटनेला कळलं असेल की बंदी आल्यानंतर आपलं काही फार चालायचं नाही, म्हणूनही त्यांनी हे फार अतिरेकी पाऊल उचललं असेल. काल खूप कालपासून हिंसाचार ढाक्यामध्ये चाललेला आहे आणि म्हटलं असं सैन्याला आपल्या बाजूने वळवण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. आता ही भारताकरता मात्र अतिशय वाईट बातमी आहे, कारण बांगलादेशमध्ये Sheikh Hasina या भारत मित्र म्हणून समजल्या जायच्या, पण नुसतं भारत मित्र नाही, भारतासारखा समर्थ मित्र असल्यामुळे त्यांनी Bangladesh आणि भारत यांच्या जे करार केले त्याच्यात बांगलादेशना खूप फायदा झाला. खूप चांगले करार त्यांनी केले होते. त्या रोहिंग्यांच्या विरोधी होत्या, मी मागेच सांगितलंय. आता तेही लोक येतील, रोहिंग्यांच्या बाजूने येणारं सरकार काम करू शकेल, कारण अंतरिम सरकार काय करेल हे कोणीच सांगता येत नाही. आणि अंतरिम सरकार थोड्या दिवसांनी गुंडाळून शेख वकारुज्जमान ताब्यात सरकार घेणार नाहीत याची काही गॅरंटी नाही. बांगलादेशच्या नागरिकांना आता हाल अपेष्टा भोगायला त्यांनी तयार व्हावं. खुळचटसारखी आंदोलनं त्यांनी होऊ दिलेली आहेत, आंदोलनं हाताबाहेर गेलेली होती ते दिसतच होतं. पण आपल्याला लक्षात ठेवायची गोष्ट ती ही की राहुल गांधी आणि त्यांचा टूलकिट जे भारतात करू इच्छितो ते तसंच्या तसं इथे घडलेलं आहे. याला कोणाकोणाची फूस असेल हे आपल्याला काढता येतं. अमेरिका, सोरोस, चीन आणि पाकिस्तान. आणि सध्या सगळ्या देशात जो इस्लामी अतिरेकीवाद फोफावलेला आहे, लंडनमध्ये सध्या हे मारामाऱ्या चाललेल्या आहेत. ब्रिटिश नागरिक जे राष्ट्रभक्त नागरिक आहेत त्यांच्या आणि इस्लामिस्ट जे लोक आहेत जे शरणार्थी म्हणून तिथे घुसले आणि ज्यांना आता शरिया आणायचा आहे लंडनमध्ये, इंग्लंडमध्ये, त्यांच्यात मारामाऱ्या सुरू झाल्या आहेत रस्त्यावरती. पोलिसांना त्या मारामाऱ्या थोपवाव्या लागत आहेत.
युरोपमध्ये हे आंदोलन चालू झाले आहेत. भारतामध्ये ठिकठिकाणी त्यांचे मनसुबे आहेतच. ममता बॅनर्जी तर तयारच बसले आहेत. जेव्हा बांगलादेशात आंदोलन झालं, ममता बॅनर्जींनी सांगितलं की सगळेजण इथे आहे, मी तुम्हाला घेते. त्यांना हे घेण्याचं म्हणण्याची त्यांच्यामध्ये क्षमतासुद्धा नाही आहे, त्यांना अधिकारसुद्धा नाही आहे. परदेशातनं कुठले नागरिक घ्यायचे हे स्टेट गव्हर्नमेंट ठरवत नसतं, पण त्या बेधडक बोलून मोकळ्या झाल्या, कारण जेवढे बांगलादेशी जास्त येतील तेवढे त्यांचे वोटर्स येतात आणि त्या घेतानाच बांगलादेशातले हिंदू घेणार नाहीत, ते बांगलादेशातले मुसलमानच घेतील. तेव्हा रात्र वैऱ्याची, मी गेल्या व्हिडिओत सांगितलं होतं की या घटनांवरती आपण बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. तसंच आहे आता हे फार काळजीपूर्वक आपल्याला बघायला लागेल की बांगलादेशमध्ये पुढे काय काय घडतंय. Sheikh Hasina परत येऊ शकतील असं मला वाटत नाही, कारण आवामी जरी सरकार झालं अंतरिम तरी आवामी जो नेता असेल त्या नेत्यांनी तो स्वतःची पंतप्रधानकी काय आता त्यांना देणार नाही. त्यांच्या एकूणच परिवारामध्ये इस्लामी सरकारांमध्ये आपली आलेली सत्ता दुसऱ्याला देणं हे घडत नाही, हे आपण लक्षात ठेवा. आत्तासुद्धा पाकिस्तानामध्ये शहबाज शरीफ पंतप्रधान झाल्यावर नवाज शरीफांना पंतप्रधान होता आलेलं नाही आहे. तेव्हा हा प्रकार सत्ता सत्तेकरता भांडणही अशीच चालू राहणार आणि त्या भांडणाचा परिपोष आपल्याला आता दिसतोय. बांगलादेशमध्ये काय होईल ते आता बघायचंच आहे. फारशा काही चांगली बातमी बांगलादेशकरता तर टोटल वाईट बातमी आहे, पण आपल्याकरता सुद्धा ही बातमी चांगली नाही आहे. आपण कितपत त्याच्यावरती कंट्रोल करू शकू बघूया, काळच हे ठरवील. बघूया पुढे काय होतं ते. जशा जशा घटना घडतील तसं तसं मी आपल्या पुढे त्या मांडत जाणारच आहे. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे आम्हाला आपले लाईक्स पाठवा आणि हो, आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ दे. या आधीच्या व्हिडिओवरती ज्या कमेंट्स आल्या होत्या त्यातल्या काही प्रातिनिधिक कमेंट्स मला वाचून दाखवायच्या आहेत. तर मध्यपूर्वेत एकाच आठवड्यात हमासचे दोन म्होरके ठार झाले, म्हणजे नेमकं काय सुरू आहे हा तो व्हिडिओ होता. या व्हिडिओला आपल्या श्रोत्यांच्यामुळे प्रचंड लाईक लाईक्स आणि प्रचंड व्ह्यूज मिळालेले आहेत. जवळजवळ वीस हजाराच्या जवळ वरती याचे व्ह्यूज झालेले आहेत दोन दिवसामध्ये. तर दोन चार प्रश्न आपण घेऊया. सुहास चिंदरकर लिहितात, भारतातील फिलिस्तीन समर्थकांना त्यांना फिलिस्तीनला जाऊन मदत करण्याची विनंती करून चालणार नाही, त्यांना हाकलूनच दिलं पाहिजे. फिलिस्तीनमध्ये हिच्चं फुकट खाऊन फिलिस्तीनला मदत करायची असली तर त्यांनी तिथेच जाऊन ती करावी. अगदी बरोबर आहे, मी आपल्याशी सहमत आहे. या सगळ्यांना उचलून एका जहाजात बसवून फिलिस्तीनला पाठवून दिलं पाहिजे. मावळ जिम फॅक्टरी या नावाचे एक श्रोते लिहितात, आता इस्रायल इराणला उघड आव्हान देत आहे, म्हणजे त्यांना माहीत आहे की इराणकडे अणुबॉम्ब तयार नाही. इराणकडे अणुबॉम्ब नाही आहे आणि तो असला तरी इस्रायलकडे जवळजवळ एकशे सत्तर किंवा शंभरावर नक्कीच अणुबॉम्ब आहेत. वेळ पडली तर इराण ते इस्रायल ते कुठेही टाकू शकतो. मुख्य म्हणजे नुसतं अणुबॉम्ब असून पुरत नाही, ते टाकण्याची क्षमता लागते. आणि इराणची जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे ती अत्यंत वीक आहे, कारण इस्रायलनी गेल्या वेळेला जे मिसाईल टाकले आणि विमानं पाठवली त्याच्यामध्ये नाटांस पूर्णपणे नष्ट झालं नातानचं एअरपोर्ट. आणि आत्ता परवाच इस्माईल हानियेचा जो खून झाला तो कसा झाला ते इराणला अजूनसुद्धा कळलेलं नाही आहे. याचा अर्थ इस्रायलचा दबदबा खूप आहे. मी गेल्या वेळेला सांगितलं तसं इस्रायल मनात आणलं तर खमेनीचा सुद्धा खून करू शकतं, हे त्यालाही आता कळलेलं आहे. खूप वल्गना करतायत ते, पण प्रत्यक्ष काही घडेल असं अजूनसुद्धा मला वाटत नाही. सदाशिव सरदेसाई लिहितात, हमासचा पूर्ण नायनाट आणि बिमोड हेच याचं उत्तर आहे. इस्रायल जे काही करत आहे ते अत्यंत योग्य आहे. तसेच अशा वृत्तीला पाठिंबा देणाऱ्यांना देखील असेच संपवले पाहिजे. अगदी बरोबर म्हणलात तुम्ही. ज्या ज्या देशात या हमासच्या पाठिंबा देणाऱ्याची पिलावळ आहे त्या पिलावळीला वेळेत ठोकलं पाहिजे. <clears throat> Mahadev सुतार लिहितात, नेने सर अतिशय सुरेख विवेचन केलंय, धन्यवाद महादेवजी. फार दिवस अफगाणिस्तान या देशात काय चाललंय याची माहिती मिळाली नाही, एखादा व्हिडिओ करा. नक्कीच आम्ही लवकरच अफगाणिस्तानवरती एक डिटेल व्हिडिओ करू. रवींद्र नेने इंटरेस्टिंग लिहितात, कमला हॅरिस जर अमेरिकेच्या अध्यक्षा झाल्या तर इस्रायलबद्दल ते त्यांचं धोरण काय असेल? फार चांगला प्रश्न आहे. शक्यता कमला हॅरिस अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होण्याची खूप कमी आहे, परंतु त्या झाल्याच तर आत्ता जरी त्या इस्रायलला पाठिंबा देत असल्या, आत्ता त्या पाठिंबा देत आहेत कारण अमेरिकेतल्या ज्यूंचा पैसा त्यांना पाहिजे निवडणूक लढवायला, नंतर त्या आपल्या मूळ स्वभावावर जातील आणि मूळ स्वभाव त्यांचा असा आहे, इस्लामी आणि डावे हे त्यांचे अतिप्रिय आहेत आणि शिवाय बाहेरनं जे जे शरणार्थी अमेरिकेत येत आहेत ते त्यांचे अतिप्रिय आहेत, ते काहीही इस्रायलला मदत करणार नाही, उलटं हमासलाच मदत करण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे त्या न पण राष्ट्राध्यक्षा होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. बघूया काय होतं ते. असो असे बरेच प्रश्न आलेत, पण आत्ता वेळाची जरा कमी आहे, त्यामुळे मी इथेच थांबतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.